Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
काय झाडी काय डोंगर काय हटील, हा डायलॉग म्हणलं की आपल्याला आठवण येते ते सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील. आपण पाहिले की दोन हजार चोवीस साली विधानसभेची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये शहाजी बापूंचा पराभव झाला. या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत झाली आणि त्या ठिकाणाहून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून राष्ट्रवादीमधून बंडखोरी करून गेलेले दीपक आबा साळुंखे यांनी निवडणूक लढवली, तर शेतकरी प- कामगार पक्षाकडून Babasaheb Deshmukh की जे आता विद्यमान आमदार आहेत, अशी तिरंगी लढत झाली आणि या तिरंगी लढतीमध्ये त्या ठिकाणाहून शहाजी बापूंचा पराभव झाला. खरं तर हा पराभव दीपक आबा यांनी निवडणूक लढवली म्हणून झाला अशी चर्चा आत्तापर्यंत होती. मात्र नुकतंच काल सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी एक वक्तव्य केलं. या वक्तव्यामुळं शहाजी बापूंचा पराभव हा भारतीय जनता पार्टीमुळेही झाला अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. दीपक आबाच्या खांद्यावरती बंदूक ठेवून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी शहाजी बापूंची शिकार केली असं म्हटलं जात होतं. मात्र शहाजी बापूंच्या पाठीत खंजीर हा भाजपनं खुपसल्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. नक्की काय घडलं, पालकमंत्र्यांनी काय त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. आपण जर पाहिलं तर सांगोला विधानसभा मतदारसंघ हा संपूर्ण राज्यभर चर्चेत होता आणि मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ब्रँड अँबॅसेडर, गुवाहाटीचा जो डायलॉग आहे झाडी डोंगरचा, ते फेमस करणारे शहाजी बापू पाटील यांच्या या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं आणि कसल्याही परिस्थितीत शहाजी बापूंचा पराभव करायचा असं शिवसेनेनं ठरवलं होतं आणि त्या ठिकाणी व्यूहरचना करत त्यांनी त्यांचे जे मित्र आहेत की ज्यांच्यामुळं त्यांचा विजय झाला होता, अवघ्या सातशे मतांनी त्यांचा विजय झाला होता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये, त्यावेळेस कैलासवासी गणपतराव देशमुख हे हयात होते आणि त्यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी त्या ठिकाणाहून निवडणूक लढवली होती आणि ऐन टायमाला राज्यातील एकमेव अशी बंडखोरी होती की ज्या ठिकाणी दीपक आबांनी शहाजी बापूंना साथ दिली आणि शहाजी बापू त्या ठिकाणाहून निवडून आले. वारंवार शहाजी बापूंनी हे बोलून देखील दाखवलं होतं की दीपक आबांमुळं मी निवडून आलोय. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दीपक आबा साळुंखे यांनी आपण कसल्याही परिस्थितीत निवडणूक लढवणारच अशा पद्धतीचा चंगच बांधला होता आणि त्यांनी थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्या ठिकाणी विजय हो अगर ना हो, मात्र शहाजी बापूंचा पराभव होतोय, तिरंगी लढत होणार, मतांचं विभाजन होणार, हे सर्व गणित आखून त्या ठिकाणी दीपक आबांना त्या ठिक म उमेदवारी ही शिवसेनेने दिली.
आणि आपण जर पाहिलं तर जवळपास एक लाख सोळा हजार मतं हे बाबासाहेब देशमुखांना पडली, त्याचबरोबर नव्वद हजारांच्या आसपास मतं शहाजी बापूंना पडली आणि पन्नास हजाराच्या आसपास मतं हे दीपक आबांना पडली. त्यामुळे विरोधकांची जी मतं आहेत त्याची जर बेरीज केली तर त्या ठिकाणी शहाजी बापू पाटील हे निश्चितच विजयी झाले असते अशा पद्धतीचं चित्र होतं. मात्र काल सांगोल्यामध्ये की ज्या ठिकाणी राडा झाला, कैलासवासी गणपतराव देशमुख यांच्या घरावरती दारूची बाटली फेकली, त्यानंतर आज सांगोला बंद ठेवण्यात आला होता. त्या मेळाव्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, कट्टर कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला की जे बाळासाहेब एरंडे आहेत, की जे आबासाहेबांचेच म्हणजेच कैलासवासी गणपतराव देशमुख यांचे कट्टर समर्थक होते, त्यांनी काल भाजपमध्ये पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. आणि या प्रवेशावेळेस पालकमंत्र्यांनी भाषण बो एक केलं. त्या भाषणामध्ये त्यांनी एक धागा पकडला की ज्यामध्ये कार्यकर्ते भाषणात सांगत होते की आम्हाला भाजपमध्ये जाऊ नका, अशा पद्धतीचा दबाव हा वारंवार येत गेला आणि पालकमंत्री किती दिवस आहेत अशा पद्धतीची टिप्पणी देखील केल्याचं कार्यकर्ते बोलत होते. यावरती बोलत असताना भाषणामध्ये पालकमंत्री jaykumar gore हे त्यावेळेच्या निवडणुकीत जो व्यूहरचना होती, ज्या पद्धतीनं कशा पद्धतीनं Babasaheb Deshmukh निवडून आले हे बोलता बोलता बोलून गेले की ज्यामध्ये वास्तविक जर पाहिलं तर युतीचा जो धर्म आहे त्या धर्मामध्ये भारतीय जनता पार्टीनं महायुतीचे मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार शहाजी बापू पाटील यांना मदत करणं अपेक्षित होतं. मात्र या ठिकाणी पालकमंत्र्यांनी बोलून दाखवलं, त्यातून स्पष्ट असं दिसतंय की शहाजी बापू पाटील यांच्या पराभवामध्ये भारतीय जनता पार्टीचा तेवढाच हात आहे. काय म्हणाले पालकमंत्री ते आपण पाहूया.
तेव्हा कोण काय म्हणतं, कोणतरी म्हणलं jaykumar gore आता पालकमंत्री किती दिवस आहे आणि त्याची टर्म संपल्यावर पुन्हा काय करणार? त्यांना सांगायचंय, तुम्ही आमदार होताना जेव्हा जयकुमार गोरेनं मदत केली म्हणून आमदार झाला, तेव्हा jaykumar gore पालकमंत्री नव्हता. सातत्याने मी आपल्या सगळ्यांना सांगेन मनापासून.
नक्कीच या व्हिडिओ पाहिल्यानंतर पालकमंत्री jaykumar gore यांचं हे वक्तव्य ऐकल्यानंतर भारतीय जनता पार्टीनंच शहाजीबापू पाटलांचा गेम केला का अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. यावरती शहाजीबापू पाटील काय म्हणाले ते आपण पाहूया.
जरी ते भावनेच्या भरात असं बोलले तरी भाजपनं मला पाडलं असं काय मी त्यांच्यावर आरोप करणार नाही. कालची निवडणूक ही माझ्या गंभीर आजारात, मी आजारी होतो, त्या आजारपणात मी पार पाडलेली आहे आणि तोच मला खरा फटका बसलेला आहे.
तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय ते कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आमचं Mumbai Tak चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आजच सबस्क्राईब करा.